नमस्कार, मी जयश्री marathi recipe kattaमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी शेपूची भाजी दाखवणार आहे. प्रत्येकाची भाजी करण्याची पद्धत थोडी वेगळी असू शकते, तर आज मी माझ्या पद्धतीची घेवडा टाकून बनवलेली शेपूची भाजी दाखवणार आहे. सर्वात अगोदर शेपू निवडून घेऊया. असे शेंडे शेंडे खोडून घेऊया. देठे जर कवळी असतील तर देठाचा भागही घ्यायचा आहे. त्यानंतर आपण भाजीला स्वच्छ धुवून नितळून घेणार आहोत. आता आपण शेपू बारीक चिरून घेऊ. पालेभाज्या नेहमी स्वच्छ धुवून नितळून चिराव्यात, म्हणजे त्यातील पोषक तत्व वाया जात नाहीत. इथे आपली भाजी चिरून झालेली आहे. सर्वात अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये बारा ते पंधरा लसूण पाकळ्या, सात ते आठ हिरवी मिरची जाडसर वाटून घ्यायची आहे. मिरची तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आपण ह्याची जास्त बारीक पेस्ट करायची नाही, त्यामुळे लसणाची चव खुलते. इथे मी मिठाच्या पाण्यामध्ये काळा घेवडा कुकरमध्ये शिजवून घेतलेला आहे. आता एका कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा परतून घेऊया. कांदा चांगला परतून झाला की त्यामध्ये लसूण मिरचीचा ठेचा टाकून घेऊया. तोही छान तेलामध्ये परतून घेऊ. ठेचा चांगला परतून झाला की त्यामध्ये चवीनुसार मीठ. घेवडा शिजवताना मी मिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे इथे मी बेतानेच मीठ टाकलेलं आहे. आता कढईमध्ये शेपू घालून घेऊया. त्याच सोबत शिजून घेतलेला घेवडा. आता हे दोन्ही छान परतून घेऊया. भाजी चांगली परतली की त्यावर झाकण ठेवू. तीन चार मिनिटं झाली आहेत, आपण झाकण काढून बघू. हे बघा, भाजीला पाणी सुटलंय. शेपूला इतर भाज्यांच्या तुलनेत कमी पाणी सुटतं. ही भाजी जास्त शिजली तर पानचट लागते. आता आपण झाकण न ठेवता दोन तीन मिनिटं भाजी परतून घेऊया. पाणी आता आटलंय. आपली चमचमीत शेपूची भाजी तयार आहे. आजची रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.